अण्णा म्हणताय, आम्हाला तर काय माहित ना, आमचा आपला जन्मच नव्हता कोणाचा.
हा. नाही, बरोबर.
तर ह्या भृगु महाराजांच्या समाधीच्या अगोदर जेव्हा अण्णा इथं आले, म्हणजे समाधी वर्धा ही जीर्णोद्धार होण्याच्या अगोदर अण्णा इथं आले होते, ते कुठं चावरात आले होते.
हा. हा.
चावरात आले होते ते आपले एक गुरुबंधू म्हणून चावरातले पहिले होते.
हा.
त्यांनी अण्णांना कार्यक्रम बोलवलं की या, नाही भोसले भोसले म्हणून होते.
जाधव ना, जाधव. हा, बसले.
तर त्या अण्णांना म्हणले या आमच्यात कार्यक्रम आहे. तर अण्णा म्हणले येतो येतो म्हणले, पण अण्णांना ऑलरेडी इथली लिंक लागली होती, पहिलीच अगोदर लागली होती.
हा.
तर ते तिथं कार्यक्रमाला आले आणि आमच्या गावातले सरपंच पाटील, गणपतराव पाटील, बाबासाहेब भोसले ते त्यांच्याकडेच गेले होते.
हा.
मग ते म्हणले अण्णांना निरोप दिला की तुम्ही आमच्या महालक्ष्मी मंदिरात याल का, महालक्ष्मी देवीच्या दसरा होता नवरात्रात, नवरात्रात तुम्ही आमच्या देवीला भेटाय या, म्हणजे ओटी विटी काय
हा.
दर्शनाला
बारा दर्शनाला या. मग ते आले होते. अण्णा आल्यानंतर देवळात आल्यानंतर अण्णा असेच देवीच्या पाया पडले आणि राऊंड टाकला इथं. मग देवीच्या पाठीमागे आपण राऊंड टाकतो आणि राऊंड टाकल्यानंतर अण्णा सरळ पळत इकडं आले. त्या इथं अक्षरशः इथं माणसं संडासला बसायची, मेलेली गुरं गुरं बिरं काय असेल, एवढी घाण होती, एवढी घाण.
संडास वगैरे पुरायचे.
फक्त आहे हा कट्टा बरोबर होता आणि त्याच्याबरोबर तो पिंपळ, तो कट्टा भृगु महाराजांचा कट्टा आहे, तो पहिल्यापासून आहे तसाच आहे. आणि एक मोठा पिंपळ होता, एवढंच. अण्णा आल्यानंतर मग ते जसे पळत आले तसे गावातल्या लोकांना म्हणले इथं मोठी समाधी आहे, तुम्हाला माहित नाही का, इथं मोठं जागृत स्थान आहे. अण्णांना लिंक लागली ना, इथल्या ऋषींची ती लिंक लागली होती ऑलरेडी. मग ते आले तर त्यांनी मग म्हणले जीर्णोद्धार करायचं ठरलं, परंतु अण्णा तसे तयार नव्हते लगेच. पहिलं गाव तयार झालं पाहिजे ना, अण्णा एकटे काय
हा, बरोबर.
विरोध विरोध नाही, विरोध पण होता ना त्यांचा.
करणार, शेवट गावाचं सहकार्य पाहिजे ना. हा, आणि या या गोष्टीला विरोध सुद्धा भरपूर होता.
जाधवरावानेच भरपूर विरोध केला काय.
हा होता आता सगळीकडे विरोध हा सगळीकडे असतोच. मग त्याच्यानंतर माझ्या माहितीनं एक दोन हजार पंच्याऐंशीला पंच्याऐंशीला आपल्या जीर्णोद्धाराचं काम चालू झालं.
नाही नाही, पण हे पण सांगा ना मग, त्यावेळेला ज्यावेळेला ते इथं बांधकाम करून देत नव्हते त्यावेळेला अण्णांनी काय केलं, म्हणजे तो करून घेणार तो, मी काहीच करणार नाही, सरळ सांगितलं.
हा, अण्णांनी त्यावेळेस अण्णा स्वतः इथं उभे राहून काम करून घेतलं इथं अण्णांनी
मग ह्यांनी काय केलं, नाही इथले जे माणसं आहेत का नाही ते रहदारी म्हणजे वॉचमॅन की कसे करतात तसे थांबले सगळे रस्त्याने.
सगळ्या गावात.
पण इथं कधी सिमेंट पडलं कधी इटा पडलं हे त्यांना कळलंच नाही त्या माणसांना. सकाळी उठून बघा तरी सिमेंट, सकाळी उठून बघितलं तर फरशी, किंवा सकाळी उठून बघितलं तर इटा, हे कुणी आणून टाकलं. रात्रभर आम्ही त्या जागी होतो.
अण्णांनी स्वतः ह्या ह्या कॉलमचे खड्डे अण्णा स्वतः खड्डे काढले आहेत अण्णांनी, भरलेले आहेत स्वतः.
इथून मग त्यांना मग विश्वास पटायला लागला, स्वतः खाल्लं, स्वतः काढले, मी करतो म्हणते तुम्ही नाही करू. मग अख्खं गाव पडलं पालथं.
आणि त्यात कसं झालं, आपला आपल्या नारायण ज्ञानबोध ग्रंथात चौथा आणि पाचवा जो अध्याय आहे तो आपल्या पूर्ण भुईंजवर आहे.
हा, इथंच आहे.
भुईंजवरतीच आहे
तर गा अण्णांचं जे हे म्हणजे महात्म्य कसं कळावं, गावाला कसं कळावं, आता एक तर सत सद्गुरूंना किंवा संतांना चमत्कार करायची परवानगी नसती,
चमत्कार नाही.
हा.
तरी पण त्यांनी ते डावलून त्यांनी बाबा बाबासाहेब जाधवांचे बंधुराज एक असे दारू बिरू पित होते, असं असं मग ते म्हणले मी इथं काय सांगणार, तुम्ही नारायणपूरला या.
सांगितलंच. हा.
मग ते काहीतरी अकरा गुरुवार अण्णांनी त्यांना करायला सांगितलं.
हा.
अकरा गुरुवार केले, त्याच्यानंतर ते आले. मग इथं पण त्यांची मृत्यूची टायमिंग त्यांनी सांगितलं, मृत्यूची वेळ.
हा.
आणि अण्णांनी इथंच बसून सांगितलं आणि ती बरोबर त्याच टायमिंगला खरं झालं. तेव्हा गावातल्या लोकांना त्यांचा अण्णांचं महात्म्य पटलं. सांगत नाही म्हणले, परंतु एक तर गावातल्या लोकांना इथलं महात्म्य कळणार नाही, ह्याचा जर उद्धार नसता झाला तर भुईंची काय हलाव एकदम बेकार झाली असती.
नाही, भुईज राहतच नव्हतं.
हा, आणि हे इथं हे भृगु महाराज आणि यांचा चिरंजीव च्यवन ऋषी, चवनेश्वर डोंगर आहे, चवनेश्वर, त्या भृगु महाराजांचा मुलगा च्यवन ऋषींची समाधी चवनेश्वर डोंगरावर आहे.
हा हा
आणि चवनेश्वरवरून जो वडा आलेला आहे तो चंद्रिका वडा म्हणून तो आपल्या कृष्णाला मिळाला, कृष्णा नदीला.
हा
आणि कृष्णा चंद्रिका कृष्णा संगमी भृगु महाराजांची समाधी असा उल्लेख आहे. आणि आपण जे आरती तयार केलेली, आरती आम्ही एक पाच सहा जणांनी मिळून आरती तयार केलेली भृगुसंहितेच्या ह्याच्यावर, आणि त्या भृगु महाराजांचा पहिला जो ग्रंथ होता त्याच्यावर आम्ही आधारित ती आरती केली, त्या आरतीत सगळा उल्लेख आहे, असं एकंदरीत आहे. आणि त्याच्यानंतर मग आले आणि आपल्या हितून नारायणपूरला भस्म अजून जाते. आम्ही मागल्याच मागल्याच आठवड्यात काढलंय, खैरेंनी निरोप दिला, भस्म संपलंय.
हा.
आम्ही काय दुर्गादेवीच्या इथं भस्म काढलं, कुठेही खांदल तिथं भस्म निघतंय आपल्या इथं अजून.
भस्म निघतो महत्व नारायणपुरात.
आणि हे पूर्ण सगळं पांढऱ्या मातीवर आहे, आत खाली दगड कसलाच नाही, पांढऱ्या मातीवर एवढी इमारत उभी राहिलेली
माणसाने इथून जर नेले का ना, आता चला नारायणपूर कशा जावं, इथून माती नेली चवच नाही मग त्याला.
नाही. ते तुम्हाला मान्य नाही होत.
म्हणजे काय त्याला हित नाहीच, तेव्हाच ती भस्म तयार
ते इथून जेव्हा नारायणपूरला जाईल तिथूनच
नारायणपूरला हात लागेल तिथे
होतो, त्यावेळेलाच भस्म तयार होतो.
तिथं
तुम्ही रस्त्याने जर का ह्याने पोतं भरलं, हे न्यायचं नारायणपूरला, हे भरून न्यायचं आणि
असं एकंदरीत आमच्या इथं आहे.
नाही.
रस्त्याला त्यांना गाठून घेतलं ना, त्याला काही चव नाही. नारायणपुरात गेलं तिथून भस्म तयार होतो. अण्णांना भस्म तिथं कमी पडत होतं म्हणून अण्णांनी इथं मागणी केली. म्हणजे पहिला आपला पहिला भस्म कुठला होता?
भृगु महाराजांनी त्यांची
गाणगापूरचा होता. गाणगापूरवरून भस्म यायचा पहिलं, भस्म कमी पडायला लागला म्हणून अण्णांनी इथं मागितला, ऋषींना मागितला.
गाणगापूरवर येत होतं पहिलं, परंतु गाणगापूरचं कमी झाल्यामुळं मग भस्म प्रॉब्लेम यायला लागला. ते भृगु महाराजांचे त्यांची काय ती चालू असेल किंवा काय त्यांचा साक्षात्कार झाला असेल तेव्हापासून, म्हणजे जवळजवळ मला माहितीनं बारा तेरा वर्ष, तेरा चौदा वर्ष झाले असतील.
हा, तेच त्यांनी त्यावेळेला साक्षात्कार म्हणून त्यांना मागितलं. नाही, जास्त जास्त तीस वर्ष होऊन गेली, तीस पस्तीस वर्ष
कारण हा मग तेव्हापासून भस्म इथून जाते, इतकं देतोय तरी कमी पडत नाही.
पडत
बस मग इथून जातो, पण तिथं पावर वाढते ना.
नाही. नाही, पण इथं कमी पडत नाही.
तिथं गेल्याशिवाय पावर नाही.
इथून तुम्ही नेऊन गेला त्याचा उपयोग नाहीये, तिथं गेल्यानंतरच
तुम्ही आता विचार करा ना बाबा, एवढ्या एरियातले जर का तुम्ही दर म्हणजे दोन ते तीन महिन्याला एक पोतं भरून जाते किंवा पाच महिन्यानंतर भरून जाते, मग पाच महिन्यानंतर तुम्ही जर इथं खांदायला लागले तर इथं हे झालं पाहिजे ना, संपलं पाहिजे ना, मग सं कमी होतच नाही.
कमी झालं पाहिजे, पण कमी नाही होत, आहे असं
आहे तसंच. तुम्ही काल खांद्याला खड्डा बघितला की तेवढंच आहे दिसते पुन्हा.
सारखं परत लेवलला येत असेल डायरेक्ट.
ते आता काय हे भृगु
ते असेल त्यांचं
त्यांची
महाराजांचीच लीला काय असेल
त्यांचं
हा, ते तिथलं महत्व आहे, इथलं महत्वाचं म्हणजे.
त्यांची लीला आहे ती, आपल्याला काय माहिती.
अहो, आपल्याला एक गावात खोली नाही बांधत खोली.
आता बघा ना, मी कमीत कमी ब्याण्णव पासून नारायणपूर करतो, बरोबर ब्याण्णव पासून एकही गुरुवार चुकत नाही माझा.
आणि हे काय जिथं जाईन तिथं केलंय, काय केलंय देवाने, देवाचं सेवा झाली काय?
हा, आता एखाद्या वेळेस कोणी एक्सपायर झालं तरच, म्हणजे घरातलं कोणी गेलं गेलं
एकट्या माणसाला होईन का?
हो.
तरच, नाहीतर
हं?
मग आता हे आपला कार्यक्रम किती वर्षापासून सुरू आहे?
असा माझा गुरुवार
आपला हा कार्यक्रम दोन हजार पंचवीस ला आपलं दोन हजार पंच्याऐंशीला आपला मंदिराचा म्हणजे इथला
पण
एकोणीसशे
पूर्ण
जीर्णोद्धार झाला.
पंच्याऐंशी
मंदिरं झाली.
हां,
एकोणीसशे पंच्याऐंशी
सत्याऐंशीला आपला कार्यक्रम पहिला झाला.
पंच्याऐंशी झाला,
पहिला पंच्याऐंशी
नाही, जीर्णोद्धार जीर्णोद्धार म्हणतोय,
जीर्णोद्धार झाला. आता जो हा कार्यक्रम आहे का नाही ते
जीर्णोद्धाराला सुरुवात.
जीर्णोद्धार झाला दोन हजार काय बरं
आता सुरू झाला
एकोणीसशे पंच्याऐंशी
एकोणीसशे पंच्याऐंशीला.
पंच्याऐंशीला.
तेच बोलतो.
हा,
आणि त्याच्यानंतर मग आपला मग तिथून पुढे वर्धापन दिन आपण कंटिन्यू चालू केला. तो आत्ता रथसप्तमीला वर्धापन दिन असतो.
हा.
रथसप्तमीला वर्धापन दिनमध्ये आपले अण्णा होते तेव्हापासून जी पद्धत आहे, हत्ती घोडे मिरवणूक वगैरे सगळी आहे अशी पूर्व परंपरा चालू आहे. मध्ये जरा एक दोन चार वर्ष गॅप पडला होता, पण आत्ता पुन्हा आजचा कार्यक्रम आत्ता जे आहे तो आहे तसंच आहे अण्णांच्या
महिलांचं पारायण वगैरे ते
सारखं. महिलांचं पारायण आपल्या श्रावण महिन्यात असतं, त्या ताई असतात ते पारायणाला तेव्हा त्या
श्रावण.
त्यांची ताई आहे.
श्रावण महिन्यात ना नारायण होय नारायण ज्ञानबोधाचं पारायण आपल्या इथं श्रावण महिन्यात चालू असतं महिलांचं.
ते माझे मिस्टर आहे.
जवळजवळ नाही ते शंभर ते दीडशे सव्वाशे महिला, आता ह्यावेळेस एकशे बा बारा का चौदा महिला होत्या. दरवेळेस वाढत, पहिल्या मोजून बारा होत्या, तिथनं वाढत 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 गेलं आता एकशे बारा होत्या.
या सप्तमीचं पारायण नाही ठेवलं.
रथसप्तमीचं पार काय झालंय, रथसप्तमीच्या पारायणाला दहावी बारावीची परीक्षा.
हा
दुसरी गोष्ट अशी, थंडीत आमच्या पारायणाचा जो तीन एक लाख रुपये खर्च होतो, आमचे कीर्तन करतात कुठलंच वीस हजाराच्या आतनं कीर्तन करतात आणि तसा एवढा रिस्पॉन्स आपल्याला मिळत नाही.
हा, नाही येतच ते आहेच.
त्याच्यामुळं मग आम्ही पारायणच मे महिन्यात घेतलं.
म्हणजे गावाकडून पण रिस्पॉन्स आहे.
मग स्वामींची परवानगी काढली, स्वामींनी सांगितलं पुढल्या वर्षीपासून.
ही भृगु महाराज समाधी, तर ही भृगु महाराजाची समाधी
एक इथून पुढं कधीही जरी आला भृगु महाराजांचं दर्शन अवश्य घेऊन जावा.
आणि या ठिकाणी महिलांचं पारायण होतं श्रावण महिन्यामध्ये.
भृगु महाराजांचं दर्शन घेतल्याबरोबर कधी
आणि हे दत्त महा मंदिर नारायण महाराजांच्या कृपेनं. जय गुरुदेव दत्त. त्रि अनुसया स्वतः. श्री गुरुदेव दत्त. हे दत्त मंदिर. ही मागील बाजू. या ठिकाणी कृष्णा नदी, कृष्णा नदीच्या किनाऱ्यावरच हे दत्त मंदिर, अत्रि भृगु ऋषीची समाधी, ही शेजारी कृष्णामाई.
नळक्या कपड्यात व्यक्ती आला होता, तो भृगु महाराजांचा ग्रंथ घेऊन आला होता. तो भृगु महाराजांचा ग्रंथ आपण नारायण महाराजांचा. आणि त्याच्यानंतर
चला, अशी ही भृगु महाराजांची समाधी, दत्त मंदिर. पण आता रोज येतो पूजा अर्चा आपल्याकडे का?
नाही, पूजा अर्चना नाही, आपली पूजेला रोजची ठरलेली मुलं आहेत.
बरं,
दिवाबत्तीला आम्ही पंधरा ते एक जण आहेत.
असं असं
दिवा दर आठवडा प्रत्येकाने घेतलेला आहे. प्रत्येकानं आता माझा आठवडा आत्ता आहे, माझ्यानंतर पुन्हा दुसरा असणार, असे कंटिन्यू चालू आहेत.
हां हां, बरं, ठीक आहे, धन्यवाद. आपण माहिती सांगितली. आपलं नाव काय महाराज?
अतुल भोसले.
अतुल भोसले. ठीक आहे, धन्यवाद. असे हे भृगुरुजी भृगुऋषी आश्रमातली समाधी, दत्त मंदिर आणि भुईजमधला हा सर्व परिसर.
वगैरे केला.
गणेश जयंतीचा कार्यक्रम शेजारी
संध्याकाळी पुन्हा करतील आणखी.
मंदिर.